आता आपण नौदलात आहे म्हटल्यावर आपण किती प्रोफेशनल काम केलं पाहिजे, परंतु महाराष्ट्रातील लोकांना प्रोफेशनल काम करायला कुठं जमतं अशाच कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत, कारण की यामुळे 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर ही घटना मुंबईत घडलेली आहे. जी स्पीड बोट होती ती नीलकमल नावाच्या जी बोट होती, म्हणजे प्रवासी बोट होती, तब्बल 80 लोकं होते त्या नीलकमल बोटीमध्ये आणि स्पीड बोट अक्षरशः त्याला जाऊन धडकलेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की हा व्हिडिओ कशा प्रकारे ती स्पीड बोट जी आहे नीलकमलच्या ज्या बोटीला आहे धडकलेली आहे. तर या घटनेमध्ये एक नाशिकचं कुटुंब मुंबईला आलं होतं. आपल्या बाळाचा जे आहे उपचार मुंबईला चालू होता आणि त्यासाठी ते नाशिकहून मुंबईला आलं होतं आणि अक्षरशः एका क्षणात हे कुटुंब संपलेलं आहे, तेही आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओवर एक नजर टाकू शकता की व्हिडिओमध्ये काय आपल्याला दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की ती नौदलाची बोट जी आहे जेट बोट आहे. जेट बोटीचं स्पीड आता आपल्या सर्वांना माहीत आहे की किती असतं. अक्षरशः त्या नीलकमलच्या बोटीचे 2 तुकडे झालेले आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आठ आकाराच्या स्वरूपात ती नौदलाची बोट फिरताना दिसत आहे. परंतु असं काय अचानक झालं की त्या नौदलातील काही व्यक्तींना ती जेट बोट जी आहे आउट ऑफ कंट्रोल झाली आणि अक्षरशः त्यानंतर ती नीलकमलच्या बोटीकडे येताना आपल्याला दिसत आहे. मध्ये काय झालेलं आहे पहा. नाशिकहून मुंबईत बाळाच्या उपचारासाठी आलेल्या अहिरे कुटुंबियांनी दुपारच्या मोकळ्या वेळेत एलिफंटा लोणी फिरण्याचा प्लॅन केला होता. तोच त्यांच्या आयुष्याचा अखेरचा प्लॅन ठरलेला आहे आणि अक्षरशः यामध्ये कुटुंबच उद्ध्वस्त झालेलं आहे आणि नष्ट झालेलं आहे असं आपण म्हणूयात. सगळेजण आनंदात आणि अचानक नौदलाच्या स्पीड बोटीच्या धडकेने झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झालेला आहे. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचाही मृत्यू झालेला आहे. नाशिकच्या पिंपळगाव येथून हे दाम्पत्य अंधेरीतील रुग्णालयात बाळाच्या उपचारासाठी आले होते. या घटनेने अहिरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दुपारचा मोकळा वेळ असल्याने त्यांनी एलिफंटा लोणी जाण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे लहान बाळासह बोटीने प्रवास सुरू केला. मात्र प्रवास त्यांचा शेवटचा असेल असे त्यांना स्वप्नात देखील वाटले नसेल. त्यांच्या अहिरे यांचा बांधकामाचा व्यवसाय आहे. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचाही मृत्यू झालेला आहे. अशी ही घटना घडली होती. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अक्षरशः कॉमन सेन्स असायला हवा की जिथे कोणी म्हणजे बोट नसेल किंवा जिथे गर्दी नसेल तिथे प्रशिक्षण दिलं पाहिजे किंवा जेट बोट जे शिक्षण घेण्यासाठी आलेले असतात, म्हणजे नवीन नौदलात सामील झालेले असतात, त्यांना ट्रेनिंग दिली जाते. परंतु अशा जिथे ट्रेनिंग दिली जाऊ नये की जिथे गर्दी आहे त्या ठिकाणी, हा तर कॉमन सेन्स पाहिजेच. यामध्ये अक्षरशः 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. नाशिकमधील एक कुटुंब तर उद्ध्वस्त झालेलं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.